मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तुम्ही कसे आहात सगळे? ठीक आहात ना? मस्त मजेत आहात ना? आता पावसाळा संपेल, आत्ता घटस्थापना होईल सोमवारी आणि त्याच्या आधी असतो काव काव सर्व पित्री अमावस्या. म्हणून मी आता शेतावर आले. शेतावर मला कणशे हव्यात. नव्याची आमच्याकडे खीर बनवतात. शेतातल्या भाताच्या तांदळापासून आम्ही खीर बनवतो. बऱ्याच दिवस शेतावर फेरी नाही झाली म्हणून फेरी मारायला आली. तर आम्ही आता काकड्या काढतोय. आमचे भाऊ बघा गवतातून, गवत किती आहे बघा शेतात, अशा माळावर गवत, त्याच्यामध्ये ह्या गवतातून काकड्या शोधतात भाऊ आमचे. किती मिळाले भाऊ? एक गमलभर मिळाल्या काय? हे बघा इकडे आहे भाऊ, हे बघा इथे एक काकडी आहे. ती खराब झाले पावसाच्या पाण्याने. हो ही बघा, ही खराब झाली, पण पाणी लागला तर खराब झाले. आ काय काय मामांनी काय केलं? मामांनी काम केलंय
वाट लावली.
कशाचे?
खाली ह्याच्या खाली आहे काय?
हां असू द्या, त्यांना नको काय, मामांना पण पाहिजे ना काकडी. थोड्या मिळाल्यात काकड्या.
इथं खाली.
कुठे खाली? ते खाली खाऊ द्या, त्यांना भूक लागली असेल. ते भाऊ बोलतात मामांनी काकड्या खाल्ल्या. हा बघा किती गवत झालंय मजबूत असा. मिळाली मिळाली काकडी मिळाली. बघा खाल्ले पण भाऊ ती उंदराने, ती टाकून द्यायची.
टाकून
ही मिळाली एक काकडी, द्या
तिकडे तरी बरे भेटले.
भर टाका भर टाका. थोडीशी चहाची पाती पण काढा हा भाऊ, गवती चहा दोन. हे बघा तुमच्या काकड्या भेटल्यात का भाऊंना? भेंडी काढली मी, पाच सहा भेंडी मिळाली.
जसं ऊन पडेल तशा काकड्या लागतील वेळींवर, पण आता ऊन नाही, थोडंसं थोडं पाऊस पडतोय. ते भेंडी आहे, ते भेंडीवरची भेंडी काढून घेतली मी. भाऊंनी आमच्या शेतातून कणशी आणले. भाऊ निसवलंय ना, गवत नसेल ना जास्त?
हम्म.
येते इकडे इकडे तो आहे आहे बघा किती काकड्या झाल्यात. तशा मी आधी पण काढल्यात. ही बघा एक भाऊ, भाऊ ही बघा इथे इथे, हे बघा इथे इथे आहे. हा बघा इथे, हा पायाजवळ तुमच्या इकडे. हे बघा, थोड्या मिळाल्या तरी समाधान ना भाऊ.
मग
लावल्याचा भोपळ्याची ताणे असे पसरलेत. हे बघा इथे पण आमच्या ह्या औषावर चढलेत ताणे. पपया पण लागलाय. आहेत काय? दमली बाबा घमेल घेऊन. ऐका बघते आणखी काकडी. ही बघा भाऊ, ही बघा किती मोठी.
हम्म. दिसत नाही त्या लोकांना.
हम्म त्या थोड्याशा मिळाल्या त्या आणि ह्या पकडून भाऊ झाले घमेलभर झाल्या.
हां.
आहे काय शोधतात भाऊ आमचे. ऊन पडला तरी बघा भाऊ एक इथे घेतलं. हे बघा एक इथे काकडी मिळाली. हे बघा एक काकडी मिळाली काय?
इकडे कंबार येतो
तिकडे बघा त्या तानात. ऊन कसं आता ऊन पडेल तशा भेटतील ना भाऊ.
चहापत्ती काढून.
हा हे घ्या सुरी घ्या.
ठीक आहे.
भोपळा काढणार आहात ना?
हम्म.
आमचे गवती चहा आणायला. शिराळा झालेला होता. शिराळा आहे का बघते. बघा छान अशी फुलं आलीत. कलर बघा किती छान दिसतोय. ऊन आहे त्याच्यामुळे एवढं काही समजून येणार नाही. वेगवेगळ्या कलरची झिन्याची झिनी झिन्या झिन्या म्हणतात ह्याला. हे बघा झिन्याची फुलं. ह्याच्यावर घोसाळा लागलाय बघा भाऊवर.
आता हा बस बस केळी, हा केळी बघा आता हे हे टाकतोय आता फुल दाखवते हा तुम्हाला झूम करून. हे बघा केळीला माझ्या आता एक हे आता घड पडेल ह्याच्यावरून. केळ निसवायला लागले बघा. हे झिन्याची फुलं काढतात. हा बघा, हा काढा, हा ते काढा दोन. तिकडे पण मस्त आहेत. हे बघा अननस लावलेली मी झाडं अननसाची, ती मस्त झोपलेत अननस. वाऱ्याने पावसाने गवत झालंय, तो काढायला पाहिजे. तरी गवताचं औषध मारलेलं आहे. ही अननसाची लागवड, त्याच्यामध्ये गवत झालंय, ते काढायला पाहिजे. आपण जाऊया शेत बघायला, भात कसं झालंय तो माझ्या शेतातलं. आत्ताशी कणीस टाकतोय हे बघा, आत्ता निसवायला सुरुवात झाले भात. हे कोलमचं आहे, थोडं लेट, आता फुलं यायला लागलेत बघा, भोपळे लागलेत. हा एक इथे गोल असा भोपळा आहे आणि हा बघा लांबटसा गोल, हा बघा हिरवागार भोपळा आहे लागलेला, हिरवागार भोपळा तो बघा तिथे एक लागलाय. हे आमचे भाऊ, हा काढ, एक दुधी आहे इकडे, तो काढलात? शिराळे लागलेले आहेत.
तिकडे काढला, शिवायला काढला. कुठला काढू? हा काढू, लांबडा काढू का तो?
हो, कोणता तो गोलच काढा भाऊ, मला आता भाजीला पण लागेल ना नऊ दिवस खायला. ते भाऊ आता भोपळा काढतात. चला कसरत करून भोपळा काढतात. हे बघा भोपळ्याची हार्वेस्टिंग. बघू द्या भोपळा. अरे वा छान मस्त. हा बघा कसा हिरवा गार आहे, अद्याप तो तयार पण झालेला नाहीये. चल रे भोपळ्या, टुणुक टुणुक.
चहापाती काढलेत भाऊ ना? मला काकड्या दाखवते किती मिळाल्यात. हे बघा, ह्या एवढ्या काकड्या मिळाल्यात. झाल्या ना गमेल भरून काकड्या. ही हळदीची पानं घेतलीत मी, हा पातोळ्या बनवायला. हा भोपळा घेतलाय, एक छोटा दुधी मिळालाय. हा बघा केवढा मोठा दुधी आहे. पण भाजीसाठी ती पण पाच प्रकारची भाजी लागते ना, त्यासाठी वास होईल. तर पहिला भोपळा ठेवा खाली, नंतर बाकीच्या काकड्या वगैरे भरून घ्या त्याच्यात. उचलते काय?
हात तेलकट झाला त्याचा.
हा
आता काकड्या म्हणतो दूध येईल.
तुझ्या बघा तो कसा किती मोठा मिळालाय.
असू दे, तेवढा तर तेवढा.
नशिबात तेवढा तर तेवढा. करांदे भेटलेत बघा चार पाच. जातील काय भाऊ पण सगळं ते त्याच्यात?
म्हणजे कसं जाईल?
नाही जाणार. दुसरी पिशवी पण नाही आणली मी. आता आता काय करणार? काय करायचं? तो भोपळा काढताय बाहेर. आमचे भाऊ पिशव्या घेऊन आलेत. डोक्यावर घ्यायची ना. चला, फोन आला तुम्हाला. चला घरी जाऊया.